नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलो या ठिकाणी कुंभ राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष कसं असणार आहे. त्या अगोदर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. मित्रांनो, हे वर्ष आपणाला सर्वांना समृद्धीचं, आरोग्याचं आणि खूप खूप भरभराटीचं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. कुंभ राशी दोन हजार सव्वीस या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत यावर्षी कुंभ कुंभ राशीसाठी हे वर्ष कसं असणार आहे. त्या अगोदर कुंभ राशीचं या वर्षीचं जे गोचर आहे किंवा ट्रान्झिट्स आहेत, प्लॅनेटरी पोझिशन्स आहेत, त्या कशा आहेत त्या आपण बघू शकतो, पाहूया. राहू राहू ग्रह जे आहे तो कुंभ राशीमध्येच विराजमान आहे. शनी मीन राशीमध्ये म्हणजे द्वितीय स्थानात, गुरु पंचम स्थानात म्हणजे मिथुन राशीत आणि केतू सप्तम स्थानामध्ये. ही सर्वसाधारण परिस्थिती गोचर ग्रहांची आहे. तर आरोग्याच्या बाबतीत जर आपण सगळ्यात पहिला विचार करूया, आरोग्याचा कमजोर असं वर्ष आहे, कारण राहू लग्नस्थानामध्ये आहे. खाण्यापिण्याच्या ज्या तुमच्या सवयी आहेत त्या कुठेतरी बिघडू शकतात. शनी दुसऱ्या भावामध्ये आहे. साडेसातीचा हा शेवटचा कालखंड तुमचा चालू आहे, त्यामुळे स्वास्थ्य हे कमजोर होऊ शकतं. कमजोर होण्याची जे मेन कारण असणार आहे ते तुमचं खाण्यापिण्याच्या ज्या सवयी आहेत त्याच्या संदर्भात तुमचं आरोग्य कुठेतरी बिघडू शकतं. कारण खाण्यापिण्याचे जे तुमचं आहार विहार आहे त्याच्यामध्ये अनियंत्रितपणा कुठेतरी तुम्हाला दिसेल. शक्यतो तळलेले पदार्थ वगैरे खाण्याकडे तुमचा कल जास्त असू शकतो किंवा चमचमीत खाण्यामुळे तुमची तब्येत बिघडू शकते. लग्नस्थानी राहू असल्यामुळे खाण्यापिण्याच्या सवयी ह्या खराब होऊ शकतात, असलेलं व्यसन हे वाढू शकतं, त्यामुळे तुम्हाला कंट्रोल करणं गरजेचं आहे. दोन जून पर्यंत गुरुग्रह गुरुग्रहाची साथ तुम्हाला मिळणार आहे, कारण की गुरु चतुर्थ स्थानात आहेत आणि तिथून तुम्हाला चांगली एक बुद्धी दोन जून नंतर नकारात्मक विचार हे कमी होणार आहे. दोन जून ते एकतीस ऑक्टोबर गुरुग्रहाची सहाव्या भागातील जी स्थिती आहे ती आरोग्य बिघडवू शकते, कारण गुरूंचं जे गोचर आहे ते पंचमामध्ये दोन जून पर्यंत आहे आणि दोन जून नंतर पंचम स्थानातून ते षष्ठ स्थानात जाणार आहेत. सहावा गुरु हा स्वास्थ्यासाठी अनुकूल नाही. अशा याच्यामध्ये <coughs> आरोग्याला घेऊन तुम्हाला जागरूक राहायचंय, निष्काळजीपणा करू नका. दिनचर्या सांभाळा, यो योग्य प्रकारे व्यायाम, योगा किंवा मेडिटेशन्स वगैरे करू शकता, ध्यान करू शकता की जेणेकरून आरोग्य हे ठीक एकदम व्यवस्थित राहू शकेल. त्यानंतर आयुष्याचा दुसरा टप्पा म्हणजे शिक्षण.
शिक्षणाच्या बाबतीत अनुकूल असं वर्ष आहे, कारण गुरु पंचम स्थानात विराजमान आहेत जून पर्यंत. आरोग्य सांभाळून शिक्षण करायचं आहे तुम्हाला, कारण आरोग्य थोडंसं कमजोर राहणार आहे. शिक्षणासाठी चांगलं वर्ष आहे, परंतु राहू ग्रहामुळे कुठेतरी मन भटकू शकतं, कारण राहू हा कुंभ राशीला स्वराशीत आलेला आहे आणि डिसेंबरपर्यंत पाच डिसेंबर डिसेंबरपर्यंत राहू ग्रह हा कुंभ राशीतच राहणार आहे. त्यामुळे जवळजवळ वर्षभर राहूचं भ्रमण हे तुमच्या लग्नस्थानी असल्यामुळे लक्ष केंद्रित करताना तुम्हाला प्रचंड त्रास किंवा मनस्ताप होऊ शकतो. त्यामुळे या गोष्टीवर उपाय म्हणजे तुम्हाला म तुमच्या दिनचर्येमध्ये कुठेतरी ध्यान किंवा मेडिटेशन योगाचा जर तुम्ही हे केला, उपयोग केला तर त्या ठिकाणी तुम्हाला फायदा होऊ शकतो, मन तुमचं एकाग्र होऊ शकतं. परंतु एक नक्की आहे की जर हे सर्व केलं तर त्या केलेल्या अभ्यासातून तुम्हाला यश हे नक्कीच संपादन होणार आहे. दोन जून पर्यंत गुरु पंचम भावात, त्यामुळे भाग्य आणि लग्न आणि पं तृतीय स्थान ह्या सगळ्या गोष्टींवर त्याचा प्रभाव आहे आणि त्यामुळे कुठेतरी मेहनत तुम्हाला जास्त घ्यायची आहे. यश मिळणार ही शक शाश्वती आहे. दोन जून पर्यंत प्राथमिक, माध्यमिक किंवा उच्च शिक्षण घेणाऱ्या व्यक्तींसाठी सुद्धा चांगला काळ आहे. तर या काळामध्ये तुम्ही अतिशय चांगली मेहनत जर केली म्हणजे वर्षाचे सहा महिने हे व्यवस्थितशीर आहेत. त्यानंतर एकतीस ऑक्टोबर, दोन जून ते एकतीस ऑक्टोबर गुरुग्रहाचं जे भ्रमण आहे ते सहाव्या स्थानात म्हणजे षष्ठ स्थानामध्ये शत्रू स्थानी शत्रूच्या शत्रुभावामध्ये जे षडरिपूंचा भाव आहे त्या ठिकाणी येणार आहे आणि त्या ठिकाणी कॉम्पिटिशन किंवा जी मंडळी कॉम्पिटिशन्स किंवा स्पर्धा परीक्षा देत आहेत, U P S C, M P S C या संदर्भात अभ्यास करत आहेत, त्यांच्यासाठी हे सहा महिने अतिशय उपयुक्त आहेत. त्यांनी त्याचा पूर्णपणे फायदा घ्यायचा आहे. आता पाहूया व्यापाराच्या बाबतीमध्ये संमिश्र असं वर्ष आहे. मंगळ व सूर्य मध्यम फळ देणारे आहेत यावर्षी तुम्हाला. सप्तम आणि लग्न स्थानामध्ये राहू केतूमुळे थोडासा नकारात्मक फळ व्यापारात मिळण्याचे चान्सेस आहेत. राहू लग्नी पूर्ण वर्षभर असल्यामुळे सप्तमावर दृष्टी आहे, त्यामुळे भ्रम भ्रमित अवस्थेत तुम्ही काही गोष्टी जर केल्या तर त्याच्यातून तुम्हाला त्रास होऊ शकतो. कुठल्याही प्रकारची नवीन जोखीम, नवीन प्रयोग किंवा नवीन ब्रँच किंवा असं उठाठेवी करण्याच्या भानगडीत पडू नका. शक्यतो व्यापारामध्ये कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बळ बळी पडू नका, कारण असे आमिष तुम्हाला यावर्षी तुमच्या समोर येण्याचे चान्सेस आहेत, परंतु त्यात तुम्ही खड्ड्यात पडण्याचे चान्सेस जास्त आहेत. कुठलीही जोखीम न घेता व्यापार करण्याचा प्रयत्न करा. आता पाहूया मित्रांनो नोकरीमध्ये काय परिणाम आहेत. नोकरीमध्ये सुद्धा संमिश्र परिणाम आहेत, परंतु नोकरी ही सुरक्षित आहे. समर्पण तुम्हाला ठेवायचं आहे, मेहनत करायचं आहे, फळ जरूर मिळणार आहे. प्रथम भावावर राहूचा प्रभाव आहे, त्यामुळे नोकरीत शक्यतो तुम्ही निंदा कोणाची करू नका. राजकारण नोकरीमध्ये राजकारण घेऊन येऊ नका कुठल्याही प्रकारे. क्रिटिसिझम पासून दूर राहा, त्यामुळे नोकरीमध्ये तुम्हाला त्रास होणार नाही. नोकरीमध्ये स्वतःचं व्यक्तिमत्व तुम्हाला सांभाळायचं आहे, अन्यथा कुठल्याही प्रकारचा आरोप किंवा लांछन लागण्याचे चान्सेस आहेत. गुरुग्रह पंचमात आहे, त्यामुळे संधी कुठेतरी तुम्हाला उपलब्ध मिळणार आहे. परंतु ओव्हरऑल परिस्थिती बघितली तर मन लावून जर तुम्ही काम केलं, मनापासून काम केलं, त्यामुळे कुठेतरी तुम्हाला फायदा होणार आहे. दोन जून नंतर गुरु सहाव्या भावात नोकरी सुरक्षित ठेवेल. नवीन नोकरी शोधणाऱ्यांसाठी हा काळ चांगला आहे. त्या पिरियडमध्ये तुम्ही प्रयत्न करू शकता. ओव्हरऑल बघितलं तर वर्ष नोकरीसाठी हे सर्वसाधारण आहे. आर्थिक जीवनामध्ये संमिश्र असा परिणाम आहे, परंतु आर्थिक लाभ हा चांगला राहणार आहे, कारण गुरु पंचम स्थानात आहेत आणि तिथून व्यापार आणि नोकरीमुळे जो मिळणारा लाभ आहे तो गुरु ग्रहाच्या अंडर तुमच्या भावस्थानावर लाभस्थानावर दृष्टी असल्यामुळे ऍक्टिव्ह आहे, त्यामुळे गुरुकडून तुम्हाला पुरेपूर फायदा होऊ शकतो. जमा केलेले धन तुमचं खर्च होऊ शकतं, कारण शनी महाराज द्वितीय स्थानात बसलेले आहेत, विनाकारण खर्च होऊ शकतात. परंतु जर गुरु जर हे खर्च सगळं तुम्ही दोन जून ते एकतीस ऑक्टोबरचा जो काळ आहे तो गुरु ग्रह षष्ठ स्थानात गेल्यामुळे पंच त्यांची जी नवम दृष्टी आहे ती द्वितीय स्थानात शनी महाराजांवर पडणार आहे. त्यामुळे कुठेतरी तुम्ही गुंतवणूक किंवा बचत करण्याचा मानस तुमचा तयार होणार आहे आणि नियोजन करणार आहात. आता बघूया प्रेम जीवनाबद्दल. प्रेम जीवनासाठी अनुकूल काळ आहे. बुध ग्रहाची गोचर स्थिती तसंच शुभ ग्रहा शुक्र ग्रहाचा प्रभाव यामुळे प्रेम जीवनामध्ये तुम्हाला अनुकूल असा काळ आहे, कारण गुरु ग्रह हे पंचमात विराजमान आहेत आणि त्यामुळे पंचमाशी निगडीत फळ ते डेफिनेटली देऊ शकतात. तुम्ही जर एखाद्याच्या प्रेमात असाल आणि अव्यक्त असाल तर जून महिन्यापर्यंत तुम्ही व्यक्त होऊ शकता. अतिशय चांगले रिझल्ट तुम्हाला मिळतील, कारण दोन जून पर्यंत गुरु हे गुरु महाराज हे तुमच्या पंचमस्थानी आहेत. जीवनात प्रेम जीवनात तुम्ही यशदायी ठरू शकता. प्रेमाचे वातावरण तुमचं निर्माण होऊ शकतं. त्यानंतर दोन जून ते एकतीस ऑक्टोबर हा काळ तुम्हाला षष्ठ स्थानात गुरु गेल्यामुळे कुठेतरी प्रेमासाठी वेळ द्यायचा आहे. एकतीस ऑक्टोबर पासून तुमचे विवाहाचे सुद्धा योग बनत आहेत. तसे विवाहाचे योग हे जानेवारी ते जून आणि एकतीस ऑक्टोबर ते डिसेंबर हा पिरियड तुमच्या वैवाहिक आयुष्यासाठी, विवाह जुळण्यासाठी, एंगेजमेंटसाठी अतिशय चांगला असणार आहे. या काळामध्ये तुम्हाला स्थळं पण येऊ शकतात आणि विवाह जुळू शकतो. वैवाहिक आयुष्यासाठी जर विचार करू आपण तर विवाहयोग्य जातकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष चांगलं आहे. जानेवारीपासून जून महिन्यापर्यंत मगाशी जसं सांगितलं तसं एकतीस दोन जून ते एकतीस ऑक्टोबर हा थोडासा काळ कमजोर आहे. त्यानंतर ऑक्टोबर ते डिसेंबर हा काळ चांगला आहे. जो वैवाहिक जीवनासाठी हा काळ पूरक आहे. थोडंसं जून ते ऑक्टोबर हा काळ तुम्हाला अस्थिरता देऊ शकतो, त्यामुळे कुठेही डोकं गरम करू नका वैवाहिक जीवनामध्ये, अन्यथा त्याचे परिणाम तुम्हाला भोगायला लागू शकतात. कारण की राहू आणि केतू हे लग्न आणि सप्तम स्थानामध्ये आहेत, त्यामुळे राहूकडून एखादा अनिष्ट परिणाम होऊ शकतो. राहू तुम्हाला वैवाहिक जीवनामध्ये तुमच्या अडथळे निर्माण करू शकतो. संशय वगैरे या गोष्टीपासून तुम्ही जर दूर राहिलात तर तुमचं हे वर्ष वैवाहिक दृष्टिकोनातून चांगलं राहील. परिवाराबद्दल जर विचार कराल तर राहू लग्न राहू ग्रह हा लग्नस्थानी आहे, शनी द्वितीय स्थानी आहे. ही जी परिस्थिती आहे ही परिणा परिवारासंबंधित कमजोर स्थिती निर्माण करणारी आहे. कुठेतरी नाती बिघडण्याचे चान्सेस निर्माण होऊ शकतात. शक्यतो कुटुंबामध्ये कुठल्याही प्रकारचा हट्ट करू नका, अन्यथा तुम्हाला त्रास होऊ शकतो. एकमेकांची मने सांभाळण्याचा प्रयत्न करा. शनी महाराज द्वितीय स्थानात आहेत, त्यामुळे चतुर्थावर पूर्णपणे त्यांची दृष्टी आहे. त्यामुळे चतुर्थातील दृष्टीमुळे घरातील बॅलन्स सांभाळण्याचं काम तुम्हाला करायचंय. कोणालाही अपशब्द बोलू नका, कारण हा काळ नाजूक आहे. सावधान राहून सगळ्यांशी वार्ता झाली पाहिजे किंवा तुम्ही तुमचे नाती तुम्ही ठेवली पाहिजे. हे होतं परिवारासंबंधित. आता पाहूया जमीन, घर आणि वाहनासंबंधित काय आहे. संमिश्र असं वर्ष आहे. शनी महाराजांची चतुर्थ चतुर्थातील दृष्टी, लिटिगेशनची जमीन तुम्हाला घ्यायची नाहीये. जी संपत्ती तुमच्याकडे आत्ता अवेलेबल आहे त्या संपत्तीला तुम्ही पूर्णपणे टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कुठलीही संपत्ती तुम्ही यावर्षी जर विकली नाही तर तुमच्यासाठी फायदा आहे. भागीदारामध्ये जर तुम्ही काम करत असाल किंवा जमीन घेत असाल तर विश्वास भागीदाराचा पूर्णपणे विश्वास संपादन करा आणि त्यानंतर व्यवहार करण्याचा प्रयत्न करा. शनिदेव तुम्हाला कुठेतरी समस्या निर्माण करू शकतात. जुने घर बनवणे किंवा विकणे अशा गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजे किंवा यावर्षी तुम्हाला त्याच्यात अडथळे येऊ शकतात. वाहन खरेदी करताना कुठलीही मोठी समस्या नाहीये, जुने वाहन खरेदी करू शकता. पेपर वगैरे सगळे चेक करून मग घ्या. वाहन चालवताना काळजी घ्यायची. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन वाहन घेऊन जेव्हा तुम्ही जात असाल त्यावेळेस तुम्हाला काळजीपूर्वक तुम्ही ते चालवायचंय. तर मित्रांनो, हे होतं दोन हजार सव्वीस कुंभ राशीसाठी असलेलं राशी भविष्य. आता वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार हे वर्ष अजूनही चांगलं कसं जाऊ शकतं याच्यासाठी काही उपाय मी या ठिकाणी तुम्हाला सजेस्ट करतो. गळ्यात चांदीची चैन धारण करा. नेहमी कपाळावर केशर तिलक लावा. साधू संत आणि गुरुजनांची सेवा करा. शनी मंदिरात जाण्याचा प्रयत्न करा आणि शनी मंदिरात जाऊन शनी तिथे बसावं, प्रसाद ग्रहण करावा, दर्शन घ्यावं, प्रसाद ग्रहण करावा आणि पाच मिनिटं बसून मग घरी यावं. हा जर तुम्ही नित्यनेम पाळला तर दोन हजार सव्वीस हे वर्ष अतिशय चांगलं जाऊ शकतं. त्या अनुषंगाने तुम्ही हे सर्व केलं तर भरभराटीचं आणि समृद्धीचं जाऊ शकतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा व्हिडिओ हवे तेवढे आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.